नमस्कार, कविता स्वयंपाकघरमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत हेल्दी पौष्टिक अशी चणा कॉर्न भेळ. ती ही तुम्ही भेल नाश्त्यासाठी किंवा डाएटसाठी तो खाऊ शकता सकाळी. हे बघा, त्यासाठी मी अर्धा कांदा पहिलाच कापून घेतलेला आहे बारीक आणि एक टोमॅटो घेतलेला आहे, तो पण मी बारीक चिरून घेत आहे. आणि अर्धी वाटी चणे मी उकडून घेतलेले आहेत मीठ टाकून. आणि तुम्ही जर कविता स्वयंपाकघरला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हा टोमॅटो आता आपण बारीक कापून घेऊयात. हा बघा, टोमॅटो बारीक कापून झालेला आहे. इकडे मी अर्धा मक्याचं कणीस उकडून घेतलेलं आहे बघा, त्यातलं अर्ध घेतलेलं आहे. आता त्याचे दाणे ह्या पद्धतीने काढून घेणार आहे. हे बघा, सर्व दाणे आता काढून घेऊयात. तुम्हाला जे कडधान्य आवडतं, मूग, मटकी वगैरे, ते पण तुम्ही यामध्ये टाकू शकता. अशा प्रकारे भेल बनवून मुलांना खायला दिली तर पौष्टिक अशी चांगली असते भेल. उकडलेल्या मक्याच्या कणसाचे दाणे मी सर्व काढून घेतलेले आहेत. आता मी एक इकडे बाउल घेतलेला आहे, त्याच्यामध्ये आता चणे टाकायचे आहेत आणि हे कांदा, टोमॅटो आणि कॉर्न घेतलेले आहेत, ते सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये आपल्याला आता जरासं मीठ टाकून घ्यायचं आहे. जास्त मीठ टाकायचं नाहीये, कारण आपण कॉर्न आणि चणे उकडून घेतलेले आहेत, त्याचे उकडताना आपण मीठ टाकलेलं, त्याच्यामुळे जास्त मीठ टाकायचं नाहीये, जरासंच मीठ टाकायचं आहे. पाव चमचा लाल तिखट टाकायचं आहे. तुम्हाला ज्या प्रमाणात तिखट पाहिजे त्या प्रमाणात तुम्ही लाल तिखट वापरू शकता. आणि अर्धा चमचा चाट मसाला टाकायचा आहे. आणि हे सर्व आता व्यवस्थित मिक्स करून घेऊ. हे बघा, आमच्या गॅलरीमध्ये मस्त सुंदर असं किती जास्वंदीचं फूल फुललेलं आहे आणि सदाफुलीची पण फुलं फुललेली आहेत.
तुम्हाला पाहिजे तर यामध्ये कमी तिखटवाली जी हिरवी मिरची असते ती पण बारीक चिरून टाकू शकता. हे बघा, मस्त अशी चना कॉर्न चाट भेल बनवून तयार आहे. तुम्ही पण अशा प्रकारे नाश्त्यासाठी किंवा डाएटसाठी वगैरे बनवून खाऊ शकता. आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ही कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि कविता स्वयंपाकघरला जर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Bye bye.